आषाढ स्पेशल चवदार झणझणीत चिकन थाळी जी पाहिल्यावरच पोटात भूक आणि मनात आनंद निर्माण होईल. रस्सा असा झणझणीत की त्याने जिभेची गेलेली चव परत येईल आणि चिकन सुकं असं की नुसता जिभेने तोडता येईल इतकं मऊ शिजलेलं. आणि त्याहून वरची गोष्ट म्हणजे या थाळीतील रस्सा आणि भाजीला असा एक पदार्थ वापरून की त्याने चिकनचा अजिबात वास येणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. एका मोठ्या भांड्यामध्ये एक कांदा मी बारीक चिरून घेतला आहे. दोन चमचे तेल टाकून हा कांदा छान भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजल्यानंतर त्यामध्ये एक ते दीड चमचा हळद टाकायची आहे. यामध्येच मी दोन तमालपत्र टाकते आणि छान भाजून घेते. दोन ते तीन वेळा हे चिकन मी छान असं धुवून घेतलेलं आहे आणि हे सर्व एकत्र असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चिकन पटकन शिजावं म्हणून यातच मी एक चमचा मीठ टाकत आहे आणि याला एक वाफ येण्यासाठी मी झाकून ठेवणार आहे. या चिकनला पहिल्यांदा जे जसंच पाणी सुटतं त्याच पाण्यामध्ये थोडंफार शिजवून घेण्यासाठी झाकण लावून ठेवायचं आहे. तोपर्यंत इकडे पाणी सुद्धा गरम झालेलं आहे. आता हे हवं तेवढं पाणी गरम करून आपण याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. बघू शकता चिकनला स्वतःच जास्त पाणी सुटलं आहे आणि त्याच्यानंतर मला हवं तेवढं मी पाणी याच्यात ओतून घेऊन परत छान असं मिक्स करून घेत आहे. आता परत याच्यावरती झाकण लावून ठेवलं आहे. बाजूलाच म्हणजे भाताची तयारी चालू आहे. तर कुकर पण छान गरम झाला आहे. तर ह्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकलं आहे. आता मला हा जिरा राईस करायचा आहे, तर त्यासाठी मी एक ते दीड चमचा जिरं टाकला आहे याच्यात. जिरं छान याच्यामध्ये तडतडून दिलं आहे. आता दोन ते तीन लाल सुक्या मिरच्या ह्या कट करून मी याच्यामध्ये टाकल्या आहे. मी भात तो धुवून ठेवला होता तांदूळ, तो तांदूळ याच्यामध्ये आता मिक्स करणार आहे. हा सगळा तांदूळ दोन ते तीन वेळा धुतला होता, यात मिक्स करून छान सगळीकडून तेलात हा तांदूळ कालवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये तुम्ही हवा असेल तर थोडा खडा मसाला टाकू शकता, पण मी इथे शाही बिर्याणीचाच थोडासा एक चमचाभर बिर्याणी मसाला वापरणार आहे. हा थोडक्यात जिरा राईस म्हणू शकता किंवा गरम मसाल्याचा भात सुद्धा तुम्ही म्हणू शकता. हा चिकन रस्साबरोबर खायला खूप छान लागतो. आता एक ते दीड चमचा मी हा मसाला टाकून हा मसाला सुद्धा पूर्ण तांदळाला लावून घेत आहे. आता इकडे बाजूलाच मी हे भातासाठी पाणी सुद्धा गरम करायला ठेवलं आहे, ते सुद्धा छान गरम झालं आहे. आता भातापुरतंच पाणी मी ह्याच्यात ओतून छान परत एकदा मिक्स करून घेत आहे. चवीपुरतं मीठ टाकून भाताला आता दोन ते तीन शिट्ट्या आणून द्यायच्या आहेत. कुकरचं झाकण लावून आता ह्या कुकरला दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट करू आणि मस्तपैकी मसाल्याची तयारी करून घेऊ. तर इथे मी छान लोखंडाचा तवा ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये उभे कांदे चिरून मसाला भाजण्यासाठी घेत आहे. तर इथे यासाठी मी तीन कांदे घेतले आहेत मीडियम आकाराचे, ते छान उभे चिरून असे तव्यामध्ये एकदम लालसर होईपर्यंत असे भाजून घेणार आहे.
एका गॅसवरती आपलं मस्त चिकन शिजतंय, दुसऱ्या गॅसवरती आपला भाताचा कुकर चालू आहे आणि तिसऱ्यावरती आपण मस्त मसाला भाजून घेतोय. एकाच वेळेस इतकं कामं केली की स्वयंपाक सुद्धा पटकन होतो आणि हातासरशी बाकीची लहान छोटी कामे सुद्धा उरकून होतात. आता याच्यासोबतच बघा मी अर्धी खो अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे, ते मी किसून घेतलेलं नाहीये, ते असं वेळीवरती छान बारीक स्लाइस करून घेत आहे. आता हे सुद्धा खोबरं हे कांदा भाजून झाल्यानंतर याच तव्यामध्ये मी भाजून घेणार आहे. कांदा आपला लालसर भाजून झाला आहे. आता तो एका भांड्यात काढून घेऊ आणि त्याच गरम तव्यामध्ये आता हे स्लाइस केलेले खोबरे आहेत ते टाकून घेऊ. थोडंसं अर्धा चमचा तेल ह्याच्यात टाकून घेऊ, म्हणजे खोबरं सुद्धा छान डाग येऊसपर्यंत भाजलं जाईल. आता याच खोबऱ्यामध्ये मी एक चमचा तीळ टाकला आहे. तीळ नुसता टाकला असं असतं तर ते तडतडलं असतं, म्हणून मी खोबऱ्यासोबत ते भाजून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने माझं कांदा खोबरं हे सगळं भाजून झालं आहे. अद्रक लसूण सुद्धा त्यात टाकलेला आहे आणि छान अशी कोथिंबीर सुद्धा टाकली आहे. मिक्सरमध्ये याचं छान बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता इथे सुक्कं चिकन करण्यासाठी मी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलं आहे. आता यामध्ये प्रथम मी खडा मसाला टाकला आहे आणि मग एकच बारीक चिरलेला कांदा टाकला आहे. आता हा कांदा एकदम लालसर होऊसपर्यंत आणि खडा मसाला सुद्धा ह्या तेलामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. महत्त्वाची स्टेप इथं म्हणजे ह्या तेलामध्ये हा वाटून घेतलेला सर्व मसाला टाकून हा तेलामध्ये चांगला असा तेल सुटूसपर्यंत भाजून घेणार आहे. आणि हाच भाजलेला मसाला मी रश्श्यासाठी सुद्धा वापरणार आहे आणि इथं चिकन सुक्क्यासाठी सुद्धा वापरणार आहे. जोपर्यंत तेलात मसाला पूर्णपणे शिजत नाही आणि शिजल्यानंतर मसाल्याला स्वतःचं तेल सुटत नाही तोपर्यंत मसाला हा छानपैकी आपल्याला तेलामध्ये पूर्णपणे भाजून घ्यायचा आहे. इकडे तोपर्यंत आपलं चिकन सुद्धा छान शिजून झालं आहे. मसाला भाजूसपर्यंत मी इथलं चिकन सुक्यासाठी चिकन बाजूला काढला आहे आणि परत रश्श्यासाठी मला थोडंसं गरम पाणी लागणार आहे, ते मसाल्याच्याच भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता इकडे बघू शकता मसाल्याला चांगली वाफ सुटली आहे, म्हणजे यातलं सगळं पाणी निघून जात आहे आणि मसाला आपला एकदम ड्राय होणार आहे. आणि हा मसाला एकदम ड्राय होऊसपर्यंतच आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. मसाला सतत हलवत घेऊन बघू शकता आता इथे मसाल्याचा कलर सुद्धा चेंज होत आहे आणि मसाला असा आता पूर्णपणे ड्राय सुद्धा झाला आहे. आता याच्यामध्ये मी घरचाच आपला कांदा लसूण मसाला हा चार चमचे टाकत आहे, कारण यातलाच अर्धा मसाला मला रश्श्यासाठी वापरायचा आहे आणि दोन चमचे चिकन मसाला किंवा मटन मसाला तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकता. आता हा मसाला घातल्यानंतर इथं महत्त्वाची स्टेप म्हणजे ज्यामुळे या थाळीला लज्जत येणार आहे, टेस्ट येणार आहे, ते म्हणजे दोन ते तीन चमचे एकदम फेटून घेतलेलं दही मी टाकत आहे. दही टाकल्यामुळे काय होणार आहे तर आपल्या डिशला चांगले तर्री येणार आहे आणि दह्यामुळे एकदम ग्रेव्ही आपली दाटसर होणार आहे आणि दह्यामुळे हे चिकन सुद्धा पचायला छान जाणार आहे. आणि विशेषतः म्हणजे दह्यामुळे चिकनचा अजिबात वास येत नाही. चिकन खाल्ल्यानंतर हाताला किंवा भांड्यांना जो वास येतो तो अजिबात वास येत नाही. त्यामुळे दही ते मस्ट आहे आणि दही वापरल्यानंतर याची टेस्ट सुद्धा फार यम्मी लागते आणि खूपच भारी लागतं.
बघू शकताय मसाला सुद्धा आता चमचमीत दिसायला चालू झाला आहे आणि मसाल्यामध्ये सुद्धा असा चांगला आपण परतून घेतल्यामुळे स्वतःचाच मसाल्याला बघा तेल सुद्धा सुटलं आहे, कडेला तुम्हाला तेलही दिसत आहे. असा मसाला छान परतून घेतल्यामुळे रश्श्याला तर्री सुद्धा छान येणार आहे आणि ग्रेव्ही सुद्धा टेस्टी लागणार आहे. तर यातलाच अर्धा मसाला मी रश्श्यासाठी काढून घेत आहे आणि अर्धा मसाला त्यातच मी सुक्या चिकनसाठी बाजूला ठेवत आहे. आता या ग्रेव्हीमध्ये किंवा मसाल्यामध्ये म्हणू शकता जे बाजूला काढून ठेवलेलं चिकन आहे ते आपण टाकून छान सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. सुक्कं चिकन असल्यामुळे यात थोडीशी ग्रेव्ही तुम्ही करू शकता किंवा तुम्ही ड्राय सुद्धा चिकन असं करू शकता. मी थोडंसं इथे पाणी वापरणार आहे आणि इकडे बघा अळणी पाणी होतं त्याला सुद्धा छान उकळी सुटलेली आहे आणि बाजूला काढून ठेवलेला मसाला आता ह्या रश्श्यामध्ये आपण टाकून घेऊन छान उकळी आणून द्यायची आहे. एकीकडे आपलं चिकन सुक्कं तयार झालेलं आहे आणि एकीकडे आपला चिकन रस्सा सुद्धा तयार होत आहे. आता इथे रश्श्याला दोन ते तीन मिनिटं आपण छान उकळी आणून द्यायची आहे. जसा जसा रस्सा छान उकळतो आहे तसं तसं त्याला छान कट सुद्धा येत आहे किंवा तुम्ही म्हणू शकता छान तर्री सुद्धा येत आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली छान अशी कोथिंबीर टाकूया. इकडे सुक्यामध्ये सुद्धा मी कोथिंबीर टाकून ठेवली आणि इथे रस्स्यामध्ये सुद्धा मी कोथिंबीर टाकली आहे आणि अशा पद्धतीने आपला चिकन रस्सा आणि चिकन सुक्कं तयार आहे. तर वाट कशाला बघताय, तर लगेचच आपण ताट वाढायला घेऊया. मी चपात्या बनवून ठेवल्या होत्या. एक चपाती, छान असं उकडलेलं अंड, थाळीमध्ये सुक्कं चिकन, चमचमीत असा रस्सा आणि आपण बनवलेला मसाला भात किंवा जिरा भात म्हणू शकता. तोंडी लावायला असं मस्त करकरीत कांदा आणि आंबट असं लिंबू. छान अशी चिकनची थाळी तयार झाली आहे. अगदी काही मिनिटात तयार होणारी खास आषाढीसाठी ही थाळी तुम्हीही करा. आणि जर रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तोपर्यंत छान छान रहा, छान छान खा. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.